इतिहासात ना काही लढाया फक्त जय पराजयापुरत्या मर्यादित नसतात, त्या अख्ख्या साम्राज्याचं नशीबच बदलून टाकतात. आज आपण अशाच एका महायुद्धाबद्दल बोलणार आहोत. वी. स. खांडेकरांच्या पानिपत या कादंबरीतून आपण ती शौर्याची आणि तितकीच मोठ्या शोकांतिकेची गाथा उलगडणार आहोत.
म्हणजे बघा, ही फक्त एका रणांगणाची गोष्ट नाहीये, अजिबात नाही. ही गोष्ट आहे मराठ्यांच्या रक्तात भिनलेल्या शौर्याची, त्यांच्या त्यागाची आणि त्या जबरदस्त स्वाभिमानाची. खरं तर ही एक अशी कहाणी आहे जी आजही आपल्या सगळ्यांना कुठेतरी आतून हलवून जाते.
तर गोष्ट सुरू होते 18व्या शतकाच्या मध्यात. विचार करा, तो काळ कसा असेल. बाजीराव पेशव्यांनी जी विजयाची मशाल पेटवली होती ती अजूनही तळपत होती. मराठ्यांचा भगवा झेंडा कुठे थेट अटके पार फडकत होता. म्हणजे आजचा पाकिस्तान. दिल्लीचा बादशाह तर फक्त नावाचा होता. खरी सत्ता, खरा दरारा मराठ्यांचाच होता.
पण ही जी मराठ्यांची घोडदौड होती ना, ती एका माणसाच्या डोळ्यात खुपत होती. कोण होता तो? अफगाणिस्तानचा शासक अहमदशाह अब्दाली. त्याची नजर होती भारताच्या संपत्तीवर, इथल्या सत्तेवर. आणि मग काय, एक प्रचंड मोठी फौज घेऊन तो थेट हिंदुस्थानात घुसला. त्याचं ध्येय एकच होतं, मराठ्यांना थांबवायचं. आणि इथूनच त्या महानाट्याला सुरुवात झाली.
आता अब्दालीचं हे आव्हान स्वीकारायलाच हवं होतं. त्यासाठी अख्खं मराठा साम्राज्य एक झालं. आणि या मोठ्या मोहिमेची जबाबदारी कोणावर आली? तर पेशव्यांचे चुलत भाऊ सदाशिवराव भाऊ आणि पेशव्यांचा तरुण मुलगा विश्वासराव यांच्या खांद्यावर. हे बघा, ही फक्त एक लढाई नव्हती, हा मराठ्यांच्या इज्जतीचा, त्यांच्या प्रतिष्ठेचा सवाल होता.
कल्पना करा, केवढं मोठं सैन्य असेल ते. सोबत इब्राहिम खान गार्दीचा तो जबरदस्त तोफखाना आणि मनात विजयाचा असा काही आत्मविश्वास की बस. याच जोशात मोठ्या गर्वाने मराठ्यांची फौज उत्तरेकडे निघाली. सगळ्यांना खात्री होती की अब्दालीला आपण सहज हरवणार. तो प्रवास म्हणजे जणू काही मराठा साम्राज्याचा स्वाभिमानच रस्त्यावरून चालला होता. पण म्हणतात ना, सगळं काही आपल्या मनासारखं होत नाही. दक्षिणेची आपली हक्काची जमीन मागे पडली आणि उत्तरेच्या अनोळखी प्रदेशात मराठा सैन्याला जमिनीवरचं वास्तव दिसायला लागलं. जो प्रवास मोठ्या अभिमानाने सुरू झाला होता, तो आता संकटांच्या एका मोठ्या वादळात सापडला होता.
आणि संकटही कशी, एकामागोमाग एक. उत्तरेतले जे स्थानिक राजे होते, ज्यांनी मदतीचं वचन दिलं होतं, त्यांनी ऐनवेळी पाठ फिरवली. वरून अब्दालीने सगळी रसद म्हणजे खाण्यापिण्याचे मार्गच तोडून टाकले. सैन्याकडे अन्नधान्याची कमतरता भासू लागली. अरे, ज्यांना दोस्त समजलं होतं त्यांनीच पाठीत खंजीर खुपसला. विचार करा, मराठा सैन्य आता चारी बाजूंनी कसं घेरलं गेलं असेल.
एवढी सगळी संकटं असतानाही मराठे मागे हटले नाहीत. ते अखेर पानिपतच्या मैदानावर अब्दालीच्या सैन्यासमोर येऊन उभे ठाकले. आणि मग तो दिवस उजाडला. तो दिवस ज्याने भारताच्या इतिहासाची दिशाच बदलून टाकली.
ही तारीख ही आपल्या इतिहासात कायमची कोरली गेली आहे. 14 जानेवारी 1761 याच दिवशी पानिपतच्या तिसऱ्या युद्धाला सुरुवात झाली. हा तो दिवस होता जिथे एका बाजूला शौर्य होतं आणि दुसऱ्या बाजूला होती शोकांतिका.
युद्धाची सुरुवात कशी झाली? तर इब्राहिम खान गार्दीच्या तोफांच्या धडधडाटाने. त्या तोफांनी असा काही आग ओकायला सुरुवात केली की अब्दालीच्या सैन्यात नुसता गोंधळ उडाला, हाहाकार माजला. खरं तर युद्धाच्या पहिल्या काही तासांमध्ये मैदान पूर्णपणे मराठ्यांनी जिंकलं होतं.
आणि मग बघा, स्वतः सदाशिवराव भाऊ आणि तरुण विश्वासराव हत्तीवरून खाली उतरले, घोड्यावर बसले आणि थेट थेट शत्रूच्या काळजावर तुफानी हल्ला चढवला. आता विचार करा, आपले सेनापतीच पुढे लढतायत हे बघून सैनिकांमध्ये काय जोश आला असेल. त्यांच्यात जणू काही वीजच संचारली.
आणि इथेच युद्धाचं खरं स्वरूप समोर आलं. एका बाजूला कोण होतं? तर उपाशी पोटी पण आपल्या स्वाभिमानासाठी जीव देणारे मराठे, त्यांचं ते अफाट शौर्य. आणि दुसऱ्या बाजूला अब्दालीचं सैन्य, जे संख्येने खूप जास्त होतं, ताज्या दमाचं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यापर्यंत खाण्यापिण्याची रसद व्यवस्थित पोहोचत होती.
पण दुपार झाली आणि चित्र बदलायला लागलं. शौर्यावर आता भूक आणि थकवा हे भारी पडायला लागले. मराठा सैन्याची ताकद कमी होत गेली आणि युद्धाचं पारडं हळूहळू फिरायला लागलं. हा फक्त एका लढाईचा पराभव नव्हता, ही एका अख्ख्या पिढीची शोकांतिका होती.
आणि या पराभवाची किंमत ती तर मोजण्याच्या पलीकडची होती. सदाशिवराव भाऊ, विश्वासराव, इब्राहिम खान गार्दी एका मागोमाग एक सगळे मोठे योद्धे मारले गेले. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातले शेकडो सरदार आणि हजारो सैनिक. पानिपतच्या त्या मैदानावर मराठा साम्राज्याची एक अख्खी पिढी संपली.
पण खांडेकर इथे एक खूप महत्वाची गोष्ट सांगतात. ते म्हणतात की पानिपतमध्ये मराठ्यांचा पराभव झाला तो लष्करी होता. त्यांच्या आत्म्याचा, त्यांच्या ध्येयाचा पराभव कधीच झाला नाही. आणि म्हणूनच या मोठ्या शोकांतिकेतून सुद्धा एक खूप मोठा वारसा आपल्याला मिळाला. शौर्याचा वारसा आणि त्यागातून मिळालेल्या शिकवणीचा वारसा.
ही कादंबरी आपल्याला काही गोष्टी शिकवून जाते. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कितीही शौर्य असो, पण जर एकी नसेल, योग्य प्लॅनिंग नसेल, तर ते शौर्य कमी पडतं. दुसरी गोष्ट, देशासाठी केलेला त्याग आणि निष्ठा याच्यापेक्षा मोठं काहीही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इतिहासात झालेल्या चुकांमधनं आपण नक्की काय शिकतो हा प्रश्न ही कादंबरी आपल्यासमोर ठेवते.
आणि म्हणूनच शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं की पानिपतच्या मैदानावर मराठे युद्ध हरले असतील, पण त्यांचं शौर्य, त्यांचा त्याग, त्यांचा देशाभिमान तो आजही जिवंत आहे. त्यांचं मनोबल ते आजही जिंकलेलंच आहे. आणि मला वाटतं हाच पानिपत या कादंबरीचा खरा आणि सगळ्यात मोठा संदेश आहे.